आजचा व्हिडिओ सुरुवात करण्याआधी सर्वात महत्त्वाचं मित्रांनो की ई पीक पाहणी सुरू झालेली आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक पगार, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 1 सप्टेंबर 2025, सकाळचे वाजले आहेत 9 आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. आजचा व्हिडिओ सुरुवात करण्याआधी सर्वात महत्त्वाचं मित्रांनो की ई पीक पाहणी सुरू झालेली आहे व आपल्या पिकाची सातबाऱ्यावरती नोंदणी करणे हे अत्यंत आवश्यक आहे. कारण जर ई पीक पाहणी केलेली नसेल तर आपल्याला पीक विमा, नुकसान भरपाई हे मिळणार नाही. त्यासाठी आपल्या पिकाची नोंदणी, ई पीक पाहणी करणे हे अत्यंत आवश्यक आहे व सरकारने ते बंधनकारक केलेलं आहे. ई पीक पाहणी सुरू झालेली आहे आणि ती मोबाईलद्वारे अगदी 10 मिनिटात कशी करायची या संदर्भात मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे, तो पोस्ट केलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल माहिती सांगितलेली ए टू झेड की लॉग इन कसं करायचं व त्यानंतर आपली पीक माहिती कशी नोंदवायची, हे सर्व माहिती त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे मित्रांनो. तर व्हिडिओ नक्की बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तसेच आपल्या चॅनलवर तर तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल. व्हिडिओ नक्की बघा व आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण त्या व्हिडिओद्वारे मदत होईल ई पीक पाहणी पूर्ण करण्यासाठी. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आजची जर आवक बघितली मित्रांनो कांद्याची सकाळच्या कांदा लिलावाला, तर दोन्ही शेड फुल झालेले आणि ग्राउंडवरती पण 4-4.5 लाईन लागलेले आहे. म्हणजे एकूण जर आवक बघितली तर 600 ते 650मध्ये एकूण आवक झालेली मित्रांनो सकाळच्या कांदा लिलावाला. 9 वाजलेले आणि लिलाव सुरू झालेला आहे. थोड्याच वेळात आपण हे व्हिडिओमध्ये डिटेल बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. चला चला मित्रांनो, आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव जाणून घेऊ पिंपळगाव बसवंत येथील. कपची पहिली लाईन, पहिली गाडी मित्रांनो. काय भाव गेले काका हे? 1140. कुठला कांदा आपला? नांदोडी. मीडियम साईज आहे, 45-50 साईज. 1140 रुपये गेलेले. कोणतं बियाणं आहे? घरगुती का? किती माल बाकी हो? दोन गाड्या. ओके, 1140 रुपये गेलेले. किती गेले? 1190. कुठला कांदा आपला? देवरगाव. 1190 रुपये. दादा, किती गेले हो? 900. कुठला कांदा आहे आपला? डॅमेज आहे. कुठला आहे कांदा? कळवण. बरं, चाळीत खराब होतोय का माल? बरं, किती माल बाकी? माल किती बाकी?
संपलेला आहे.
संपलेला आहे का आता जवळपास? ओके, 900 रुपये. किती गेले हो भाऊ? 1014. ओके, मीडियम साईज आहे, 1014 गेलेले. गोल्टी किती गेली गोल्टी? 700. ओके, 700 रुपये. काय भाव गेले? 1300 रुपये, 1330. कुठला कांदा हो आपला? मुल्हेर. कोणतं बियाणं आहे?
गणेश.
गणेश. ओके, किती माल बाकी?
बरं, 50.
50 क्विंटल.
50-60 ट्रॉली.
50-60 ट्रॉले. बरं, आणि चाळीतून कसा निघतोय माल?
चांगलं हे असं निघतो, पण थोडं थोडंफार लागेल.
थोडाफार लागायला लागला आता. ओके, 1330 रुपये गेलेले.
दादा, किती गेले?
1150 रुपये.
11.5. कुठला माल हो आपला?
पालखेड.
पालखेड, ओके. भाऊ, काय गेले? 1060. ओके, मीडियम साईज आहे. कुठला कांदा हो दादा? बहादुरी. किती माल बाकी? शेवट आहे. ओके, 1060 रुपये. किती गेले आपले? 1100 रुपये. 1100 rupees. Super quality. हा मीडियम साईज आहे, पण किपिंग क्वालिटी बरी आहे. काय भाव गेली आहे? 1100 ना? कुठला कांदा आपला? पिंपळस. ओके. बियाणं कोणतं होईल? घरचं आहे का? किती माल बाकी? झालं. ओके. किती गेले माऊली? 1230 रुपये. 1230 rupees. Double पत्तीमध्ये कांदा आहे. पावडर वापरलेली आहे. कोणतं बियाणं आहे? पंचगंगा. कोणती पावडर वापरलेली काका याला? डेसिकेटर. ओके, पावडर वापरलेली आहे. बघू पुढं. काय भाव गेले हो? 400 रुपये. खादी 400 रुपये. कुठला कांदा आहे? उंबरखेड. किती माल बाकी राहिलाय?
अजून पुरं गोडाऊन भरले.
पुरं गोडाऊन भरेल. हे काय खराब हो राहिलं चाळीत?
हा, खराब होऊ राहिलं.
किती किती प्रमाणे खराब होण्याचा?
बरंच होऊ राहिलं.
बरंच हो राहिलं. विचारू.
कांदेवाल्यांना काय होतं?
काय भाव गेले? 11. ओके, 1100 रुपये गेलेले.
काही सुधरेल का नाही, ठेवायचं का काढायचं?
अवघड वाटतं ना. सुधरायची परिस्थिती अवघड आहे. हा ना, किती गेले? किती गेले हो? 1199. कुठला कांदा आहे? जळगाव. 1199. काय भाव गेले? 1551. सुपर क्वालिटी, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. साईज पण चांगली. 1551. बरं, कोणतं बियाणं हो?
प्रशांत.
प्रशांतचं. कुठला कांदा आहे आपला?
शिरसानी.
शिरसाने. ओके, सुपर क्वालिटी, डबल पत्तीमध्ये कांदा. किती बी राहिला माल बाकी?
अजून आहे ना 10-15.
10-15 ट्रॅक्टर आहे. चाळीतून कसा निघतोय?
काय निघत एवढ्या गाडी मग 4 कॅरेट खराब.
चार एक कॅरेट खराब निघतं एवढ्या गाडीमध्ये. ओके, 1551 गेलेलं आहे मित्रांनो. सुपर क्वालिटी. बघू पुढं. गेले होय? 11. कुठले? आयरगाव. ओके, 1100 रुपये गेलेले मित्रांनो हे. बस, किती गेले हो? काय भाव झाले?
1060 रुपये.
1060. कुठला कांदा आपला? उर्दू. बरं, किती माल बाकी राहिलं?
माल आहे ना पाच ट्रॅक्टर.
पाच ट्रॅक्टर आहे. बरं, चाळीतून कसं निघतोय? चाळीतून कसं निघतोय?
असाच निघतोय.
असंच निघतोय. ओके, 1060. भाऊ, काय गेले? नमस्कार, नमस्कार. किती गेले? 1130. ओके, कुठला कांदा आपला? रानवड. 1130 रुपये गेलेले. साईज मीडियम आहे.
गेले हो?
1150.
1150. कुठला कांदा आहे आपला? धोडंब. 1150 गेलेला आहे. बियाणं कोणतं आहे दादा याचं? रशियनचं आहे का? किती माल बाकी हो?
अजून आहे 4-5 ट्रॅक्टर.
4-5 ट्रॅक्टर. चाळीतून कसा निघतोय?
व्यवस्थित.
व्यवस्थित आहे ना? काय पावडर वगैरे वापरता का?
वापरले ना.
कोणती वापरलेली?
नाव नाही.
बरं ठीक आहे, चला. 1150 रुपये गेलेले मित्रांनो. बघू पुढं. आपले किती गेले हो?
1290.
1290. बरं, कुठला कांदा आहे?
शिवरा.
शिवर. बरं, बियाणं कोणतं होतं याचं?
राई.
राईचं का? हे राई बियाण्याचं कांदा आहे. 1209, 1190, 1290, सॉरी, 1290 रुपये गेलेला आहे. किती माल बाकी राहिला हो?
अजून 3 ट्रॅक्टर आहे.
3 ट्रॅक्टर. चाळी नको, कसा निघतोय?
चांगलं निघतो.
चांगला निघतोय. काय पावडर वगैरे वापरता का?
काहीच नाही.
काहीच नाही का? बरं, ओके. लाल कांदा लावताय का नाही?
नाही.
नाही का? गेले होय. 850 रुपये राहिले. भाऊ किती गेले? भाऊ किती गेले? 1340 रुपये, 1340 रुपीज. सुपर क्वालिटी आहे. बघू पुढं. किती गेले काका हे?
1251.
1251. कुठला कांदा आपला?
आडगाव.
आडगाव. ओके, 1251 गेलेला. कोणती पावडर वापरलेली याला?
हा, आता याला तोंडाची पावडर वापरायची बाकी राहिली.
कोणती पावडर वापरली?
आता ही झालंय, कटाळा आलाय ही वापरून, तोंडाची वापरायची बाकी राहिली.
<laughs> विषारी पावडर वापरले, सगळेच वापरला आता शेवटी.
अहो काय सर्व प्रयत्न करून काही उपयोग आहे का?
बरोबर आहे ना. काहीच नाही एवढ्या भावात काही परवडत नाही.
उन्हाळ्यात कांदा 1500-1600 आता 1000-1100 चाललाय.
बरोबर आहे ना.
सडगाण होऊन लॉस आहे ना हो.
सडगान वन लॉस आहे, बरोबर. वेट कमी झालं, सडगान जास्त झाले, मेहनत वाढली.
वेट कमी झालं, सर्वच प्रॉब्लेम आले, मेहनत वाढली.
बरोबर आहे ना. किती गेले म्हटले?
1251.
1251. ओके. कुठला कांदा हो?
आडगाव.
आडगावचं ना. बरं, बियाणं माहिती आहे का? ओके. किती गेले आपले? 600 रुपये. ओके. खाद आहे ना? कुठली खाद? खेडगाव. किती गेले हो? 1400 रुपये. सुपर क्वालिटी, साईज, कलर सर्व मस्त आहे. 1400 रुपये गेलेले. कुठला कांदा आहे दादा आपला?
साक्री.
कुठली?
साक्री तालुका.
साक्री तालुका. कोणतं बियाणं? घरचं आहे का? ओके. 1400 रुपये जायले. सुपर क्वालिटी एकदम. किती गेले काका हे? 1025. ओके, 1025. Super quality. कुठला कांदा? कसबे चुक्याने. ओके. किती गोल्टी? 800 रुपये. बाबा काय भाव गेले कांदे आपले? किती?
1100.
1100. कुठला कांदा आहे हो?
तांदुर्डी.
नांदवडे का? बरं, 1100 रुपये. किती माल बाकी राहिला बाबा घरी?
अजून आहे 50 क्विंटल.
50 क्विंटल. ओके, 1100 रुपये. चाळीतून कसा निघतोय?
चांगला आहे.
चांगला आहे का? ओके. काय भाव गेले भाऊ? 1100. कुठला कांदा आपला?
आलियाबाद.
आलियाबाद. ओके, 1100. माहिती आहे का भाऊ?
घरचंच
घरचं. ओके. किती माल बाकी राहिला हो?
अजून 50.
50 फुटी एक चाळ बाकी आहे. बरं, चाळीतून कसं निघतोय माल? चाळीतून कसा निघतोय?
थोडं खराब.
थोडा खराब आहे. ओके, बघू पुढं. किती गेले हो? हा, शेतकरी नाही का? Okay okay. किती गेले आपले? 691. ओके, खाली 691 रुपये. किती गेले होई? 1160. ओके, 1160 रुपये गेलेले. भाऊ, किती गेले? 1225. Okay, 1225 rupees. Super quality, double पत्तीमध्ये कांदा आहे. 1225. रेट नाही आहे. किती गेले होय?
1200.
1200. कुठला कांदा? रवळस. ओके. हे किती गेले का हो? 1191. ओके, रवळसचाच कांदा 1191. किती गेले हो हे? काय भाऊ? 1150 रुपये आहे. कुठला कांदा आहे हो? रानवड. 1150. गोल्टी किती गेली?
760.
760. कुठली गोल्टी?
पिंपळनेर साखरी.
पिंपळनेर साखरी, 760 रुपये. सुपर क्वालिटीची गोल्टी. किती गेले होय?
1360.
1360. कुठला कांदा आहे आपला? शिरवाडी बनी. कोणतं बियाणं आहे?
नाही सांगता ना, उर्दूळचं, चांदवड तालुका.
चांदवड तालुक्यावरून आणलं होतं का? पाहुण्यांचं एक 1360, 1460 का? किती?
1360.
1360 रुपये. ओके, 1360 rupees. कसा निघतोय माल चाळीतून? चाळीतून कसा निघतोय?
चांगलं निघतंय, काही खूप काही खराब नाही निघाला.
काही पावडर वापरता का?
नाही वापरले, यालाच वापरली होती.
हा.
विशेष काही फरक नाही पडला.
विशेष काही फरक नाही पडला. बरं.
याला ते मारली होती पावडर.
हो का?
विशेष काही नाही.
पण काही फरक नाही पडला पावडर आणि विदाऊट पावडरवाला?
काही नाही.
सारखाच आहे. ओके, 1360 रुपये. डबल पत्तीमध्ये कांदा आहे मित्रांनो. साईज पण चांगली, कलर पण चांगला आहे. बघू पुढं. किती गेले?
1290.
1290. कुठला कांदा हो? आंतरवेली. ओके. ते होय. किती गेले? 1050. कुठला माल आहे?
त्र्यंबक रोड.
त्र्यंबक रोड. बाबा, 1050 रुपये गेलेले केवळ. चाळीतून कसा निघतोय? खराब. काय गेले बाबा हे? 1310. कुठला कांदा हो आपला? नांदोडी का? बियाणं माहिती आहे? येलोराचं का? ओके, 1310 रुपये जायले. बघू पुढं आपण. 1310 आहे हा. किती गेले? 1320. 1320 rupees. Super quality, double पत्तीमध्ये मुळं आणि दीड तासाचे मित्रांनो. खराब काही झालेलं नाही. कुठला कांदा आहे आपला? मोडी. कोणतं बियाणं येतं? येलोरा ना? सुपर क्वालिटी एकदम. कधी हार्वेस्ट केला होता?
एप्रिल एंडला.
April end. Okay. 1320 रुपये गेलेला आहे मित्रांनो. बघू शकता, इथं मुळं आणि देठ तसाच ठेवलेलं आहे. खराब होण्याचं प्रमाण कसं आहे?
एकदम कमी.
एकदम कमी आहे ना? बरं, किती माल बाकी आहे?
अजून 800-900 क्विंटल.
आठ नऊ?
क्विंटल.
800-900?
क्विंटल हा.
ओके, 800-900 क्विंटल माल बाकी आहे आणि सर्व माल अजून चांगला आहे मित्रांनो. मुळं आणि देठ जर ठेवलं तर कांद्याची टिकवण क्षमता नक्कीच वाढते. बघू शकता तुम्ही, इथे एक पण कांदा खराब दिसत नाहीये. सुपर क्वालिटी, 1320 रुपये रेट भेटलेला आहे. बघू पुढं आपण. किती गेले भाऊ?
1191.
1191. कुठला कांदा आहे?
चाकूर.
साकुरे?
चाकूर.
साकूर, संगमनेर. बापरे, संगमनेरवर ना आली इथं. ओके, तुमच्या इकडं काय रेट?
आमच्याकडे हेच चालू 12-13.
12-13. इकडं काय आले?
इकडे तसंच आता म्हणलं बघायला असेल गाव.
नाही नाही, इकडे कमीच आहे सध्या. काय भाव गेले काका? 1114 रुपये गेलेले, 1114 rupees. कुठला कांदा आपला? जिवळ. बर, बियाणं कोणतं आहे याचं? घरगुती. हो, किती गेले? किती गेले? 12.5. कुठला कांदा हो? निजामपूर. 12.5. किती गेले? 1180. कुठला कांदा आपला? कांदा होता 1180. कोणतं बियाणं येतं? आंबार. चाळीतून कसं निघतोय माल? थोडे खराब आहे का? बरं, किती माल बाकी राहिलो? 10-12 ट्रॅक्टर. किती गेले काका हे? 1445. कुठला कांदा आपला? कानळचाच. कोणतं बियाणं आहे? स्वरा समृद्धी. ओके, 1445 रुपये रेट भेटलेला मित्रांनो. स्वरा समृद्धी बियाण्याचा कांदा आहे. सुपर क्वालिटी एकदम, डबल पत्तीमध्ये. कलर चांगला आहे, साईज चांगली. कधी हार्वेस्ट केलेला?
एप्रिलच्या पहिला.
एप्रिलच्या पहिल्या हप्त्यात. ओके. चाळीतून कसा निघतोय माल? चांगला आहे ना? काय पावडर वगैरे वापरता? काहीच नाही. ओके.